एखाद्या बाईला कमी लेखायचं असलं की तिचं कॅरेक्टर रेकॉर्डच बाहेर काढतात लोक. म्हणजे ती किती कमी कपडे घालायची, तिचे अफेअर्स कोणाकोणाबरोबर होते, ती कुठल्या गाण्यावर डान्स करायची वगैरे गोष्टी लोक बाहेर काढतात आणि ही बाई कशी काहीही लायकीची नाही आहे असं सांगतात. हेच कंगना रनौतबरोबर झालेलं आहे. काल सुप्रिया श्रीनेट म्हणून ज्या सोशल मीडिया हेड आहे Congresच्या, त्यांच्या अकाउंटवरून एक फोटो पोस्ट केला गेला कंगनाचा, ज्याच्यामध्ये तिने कमी कपडे घातलेले आहेत आणि त्याच्या खाली असं लिहिलं होतं की आजकल क्या भाव चल रहा है मंडी में. मी जेव्हा पहिल्यांदा ते पाहिलं म्हणजे मला बिलकुल आवडलं नाही. ते मला असं वाटलं की म्हणजे असं कसं काय कोणी म्हणू शकतं तुम्हाला कंगना आवडत नसेल किंवा तिचा राग येत असेल तरीही या गोष्टी धरून आपण तिचा विरोध नाही करू शकत. हां, आपण हे सांगू शकतो की तिची आयडिओलॉजी कशी चुकीची आहे, ती कशी आरक्षणाला विरोध करते, पण ती कसे कपडे घालायची, तिचे अफेअर्स कोणाबरोबर होते, ह्या मुद्दे आपण कधीही काढू नये. हा एक खूप चांगली गोष्ट झाली की एका तासाच्या आतच सुप्रिया श्रीनेटने तो व्हिडिओ काढून टाकला, तो फोटो काढून टाकला आणि त्यांनी नंतर सफाई पण दिली की माझे अकाउंट जे आहे ते अनेक लोकांकडे त्याचे ID आहे, त्यामुळे कोण्या व्यक्तीने ते पोस्ट केलं हे मला अजूनही कळलेलं नाही आहे आणि मला तर तुमचं एक्सप्लेनेशन वगैरे ठीक आहे, पण मला असं वाटतं की आपल्याला हे माहीत असायला पाहिजे की आपल्या अकाउंटवरून नेमकं काय पोस्ट केलं जातं आहे. पण ही चांगली गोष्ट आहे की तुम्ही तो फोटो काढून टाकला. अनेक लोकं असतात की असे फोटो टाकून मिरवतात. त्याच्यावर काल दिवसभर सोशल मीडियावर भरपूर हाणामारी झालेली आहे. कंगना रनौतनी पण सुप्रिया श्रीनेटसाठी एक्सवर काहीतरी लिहिलं आणि त्यांनी सांगितलं की बघा, तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसत असेल, Dear Supriya ji, in the last 20 years of my career as an artist I have played all kinds of woman. आणि पुढचं ते सगळं तुम्ही वाचून घ्या. तर ती म्हणते की मी 20 वर्षात भरपूर रोल प्ले केलेले आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं जे काय केलेलं आहे वगैरे. तर त्याच्यावर सुप्रिया श्रीनेटनी आधी सफाई दिलेली होती. बरं, आता कंगनावर येऊया. ही कंगना तरी धुतलेल्या तांदळाची आहे का? हिनी आत्तापर्यंत कोणत्या कोणत्या बायांना काय काय म्हणलेलं आहे हे सगळं लोकांनी बाहेर काढलं. दुसऱ्यांच्या मेंटॅलिटीविषयी बोलायच्या आधी तुम्ही तुमची मेंटॅलिटी चेक करायला पाहिजे की नाही? तर अनेक लोकांनी Kangnaranaut Urmila मार्तोंडकरबद्दल जे बोललेली आहे ते बाहेर काढलं. उर्मिलाला 2019ला Congresने तिकीट दिलं होतं. त्याच्यावर कंगनाने एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं आहे,
Urmila Matondkar, she is a soft porn star. No, I know it's very blatant, but no, I want to ask you, she's not known for her acting for sure. What is she known for? For doing soft porns, right? If she can get a ticket, why won't I get a
<clears throat> म्हणजे थोडक्यात ही म्हणते आहे Urmila martondkar ही सॉफ्ट पॉर्न स्टार आहे. म्हणजे तू तिची इज्जत कमी नाही करत आहे का? तू जेव्हा म्हणतेस ना की माझ्यावर अन्याय झाला, तेव्हा तू किती घाणेरड्या भाषेमध्ये बोललेली आहेस दुसऱ्यांबद्दल, हे तू पाहायला पाहिजे की नाही? तू तापसी पन्नूला जे रिप्लाय दिलेला आहे तो पण तुम्हाला इथे शेजारी दिसत असेल. आता ही कंगना तापसी पन्नूला किती खराब भाषेमध्ये बोलली तेही पाहून घ्या. मला वाटतं शेतकरी आंदोलनाच्या वेळेला जेव्हा रिहानाने ट्विट केलं होतं आणि त्यावर कंगना तुटून पडली होती की तू आमच्या देशाची युनिटी वगैरे खतऱ्यामध्ये घालत आहे, तर तापसी पन्नूने तसं म्हणलं. त्यावर कंगना असं म्हणते, तेरी माँ को मैं गाली दूँ, it will rattle your belief Dumbo, national platforms पे उसका अपमान करूँ, you know I know you will strengthen your love not to do anything, तभी तो तेरे जैसे दूसरों की रोटियों पे पलने वाली पालतू होते हैं. ही भाषा बघा, दूसरों के रोटियों पे पलने वाली पालतू, एका बाईला ही म्हणते आहे, एका तिच्या को स्टारला, को ॲक्ट्रेसला. आता ह्या कंगनाबाईची ही घाणेरडी भाषा, हिला त्याच्यावर काही म्हणायचं आहे का? सुप्रिया श्रीनेटने तर सफाई तरी दिली, तू काय देते? तू कधी सफाई दिली आहेस का? उर्मिलाला पॉर्नस्टार म्हणलं, तू एकदा तरी असं म्हटलं का की ही माझी भाषा चुकीची होती? तुला नाही म्हणतायत, म्हणजे तिथे नाही जात महिलांची इज्जत, तिथे नाही या Smriti irani ला दिसत की इथं महिलांची इज्जत घातलेली आहे म्हणून. आता कंगनाचा मुद्दा चर्चेत आहेच, तर अनेक लोकांनी कंगना आरक्षणाविषयी काय काय बोलली हेही बाहेर काढलेलं आहे. इथे तुम्हाला शेजारी दिसत असेल, तिने वेळोवेळी आरक्षणाला विरोध केलेला आहे. आरक्षणामुळे ज्यांची लायकी नाही असे लोक वरती येतात असं म्हणलेलं आहे आणि हे खूपदा तिने म्हणलेलं आहे वेगवेगळ्या पोस्टमधनं. तर मला असं वाटतं की जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला जज करतो त्यावेळेला ती काय प्रकारे कपडे घालते, तिचे रिलेशनशिप्स कसे आहे याच्यावर फोकस करण्यापेक्षा ती काय, तिचे विचार काय आहेत, तिच्या आतमध्ये किती विष भरलेला आहे, ती किती नफरती आहे, या गोष्टींवरून आपण जज केलं तर ते लोकांना कळू शकतं असं मला वाटतं. जे कपडे हे ठरवत नाहीत की तुम्ही किती चांगले आहात. साध्वी प्रज्ञा सिंग भगवे वस्त्र धारण करते, परंतु ती जी ओकते ती एकदम गरळ ओकते. त्यामुळे तुमचे कपडे हे डिसाईड नाही करत की तुम्ही काय प्रकारचे ह्युमन बिईंग आहात. एखाद्या वेळेला अत्यंत तोकडे कपडे घालणारी व्यक्तीसुद्धा चांगल्या विचाराची असू शकते आणि ही गोष्ट आपण राजकारणामध्ये रुजवली पाहिजे. तर हे होते मुद्दे जे काल आणि आज ट्रेंडिंगमध्ये आहेत. तुम्हाला याच्याबद्दल नेमकं काय वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जितके जास्त कमेंट, लाईक, शेअर करता तितका हा व्हिडिओ रीच व्हायला मदत होते. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.